अरे हॅलो हो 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 अरे त्या मायला हल्या हो थांब तू थांब तू हा माई हा
बापू मला दहा रुपये द्या <laughs> नाही मला पैसे द्या द्या तुम्ही द्या
समज घ्या अरे बापू तुला काय करायचे रे दहा रुपये हा
अ, मला चॉकलेट खायचं <laughs> नाही ते देत नाही तुम्ही द्या
त्या बापाला माग मग मी पण देत नाही
नाही नाही मला पैसे द्या द्या मला पैसे द्या मला काय माहित नाही मला पैसे पाहिजे मला द्या पैसे
बरोबर रडू काय जाय त्या दुकानावर जाय आणि त्या माणसाला म्हणाव माझ्या आज्याच्या दोन आंडोळ्या आहेत त्या घेतात म्हणून
आई मला भाऊ पाहिजे खेळायला जा, त्या बापाला म्हण पप्पा मला ना एक भाऊ पाहिजे
हो का जा त्या मायला म्हणा मग दुसरं लग्न लावून दे लगेच तुला एक भाऊ देतो
आई पप्पा म्हणता लग्न लावून दे.
अरे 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 काय माय आरती तशी नरती कर आल्या पुरणपोळ्या अहो काय लाज आहे का तुम्हाला हे तरी होऊ लागलं का तुमच्याकडून हा हे आणलं म्हणून जमलं नाहीतर काय खरं होतं तुमचं हा आणा बरं दुसरी टिकती का बाबा तुमच्याकडे काही म्हणायचं आपलं.
अरे गजा मला पटेल का रे ती
अरे एकशे एक टक्का तुलाच पटेल ती फक्त पावडर लाव ठीक आहे अरे एक गिलास पाणी आण बरं तहान लागली रे
खरंच हा मी नाही आणत मला शाळेत जायचंय
बर जाय बापा ठीक आहे तुला शाळेत बोलवले
हम्म? हा, आलो सर बरं मी कसं दिसायलो <laughs> काळ तोंडे मी मागा आवडून दिसतो का त्या तिकडं थांब आमचे बापू सांगते बरं बापू मी कसं दिसायलो बापू ओ बापू सांगा ना मी कधी दिसतोय <laughs> तू गप ना काळ तोंडे ओ बापू अहो, सांगा मी कसं दिसतोय.
माकडे म्हणे सामनेवाणी दिसायला म्या हा?